नमस्कार मंडळी, आज मी आत्ता कुरुंदवाडमध्ये आलोय आणि कुरुंदवाडच्या या सुंदर विष्णू लक्ष्मी मंदिरात मी बसलोय. मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मला या मंदिरात येण्याचा आग्रह केला होता. हे मंदिर पाहावं असं त्यांची इच्छा होती आणि मी खरंच सांगतो, मी मनापासून त्यांचा आभारी आहे. त्यांनी इतकं सुंदर मंदिर आपल्याला सजेस्ट केलंय. Kurundwad सारख्या शहरामध्ये हे इतकं सुंदर म्हणजे जेम ऑफ Kurundwad म्हणता येईल. इतका अनमोल ठेवा आहे हा इतिहासाचा. संपूर्ण लाकडात बांधलेलं हे पूर्ण मंदिर आहे, इतकं अप्रतिम आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये श्री विष्णू लक्ष्मी विराजमान आहेत आणि पा पाठीमागे मला वाटतं गरुड स्वामींचं ते मंदिर आहे. ह्याच कुरुंदवाडला नदीच्या तीरावरती हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडेंचे एक समाधीस्थान आहे. अप्रतिम असा तो महाराष्ट्रातला एक सुंदर असा तो घाट आहे, तोही मी आपल्याला दाखवणार आहे. आपण नेहमी नरसोबाच्या वाडीला येतो आणि तिथं आपण नतमस्तक होतो. माझं म्हणणं आहे, तिथून हार्डली दोन किलोमीटरवरती शेजारीच Kurundwad आहे. तिथं जर आपण आलात तर या विष्णू लक्ष्मीच्या सुंदर मंदिराचं आपण दर्शन घेऊ शकता. वाडीकडून आपण जेव्हा कुरुंदवाडमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला डाव्या हाताला कुरुंदवाडचा बायपास लागतो. बायपासकडे न वळता आपण समोरच्या सरळ मार्गाने आतमध्ये यायचं, जिथे सुरुवातीला कुरुंदवाडचं श्री गणेश मंदिर डाव्या हाताला आपल्याला दिसेल. या गणेश मंदिराकडून एक दोनशे मीटर पुढे आल्यावरती आपल्याला ह्या सुंदर श्री विष्णू मंदिराची पाठीमागची बाजू पाहायला मिळते आणि तिथूनच आपल्याला मंदिरात येण्याचं प्रवेशद्वार आहे. मी या मंदिरात आलो तेव्हा दुपारचे साडेबारा एक वाजले होते. मंदिर दुपारी बारा ते चार या वेळेत बंद असतं असं मला इथं आल्यावरती समजलं. दुपारची वेळ होती, मंदिर बंद होतं, त्यामुळं मंदिर परिसरात कुणीही नव्हतं. मंदिराची समोरची बाजू जी आहे इथं हे सर्वप्रथम श्री गरुड स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी वळलो. या मंदिरासंदर्भातली माहिती देणारा एक छोटासा कोनशिला या मंदिराच्या डाव्या बाजूला मला पाहायला मिळाला आणि याच्यावरती असलेल्या माहितीनुसार एवढीच माहिती मिळू शकली की हे श्री राघवजींचे मंदिर आहे आणि याची जी निर्मिती आहे ही सन सतराशे सतरामध्ये श्रीमंत कैलासवासी श्री रघुनाथराव निळकंठ उर्फ दादासाहेब पटवर्धन यांनी कुरुंदवाडमध्ये केली होती. सतराशे सतरामध्ये हे मंदिर निर्माण केल्यानंतर पुढे म्हणजे साधारण अठराशे दोन मध्ये याच्या समोर असलेला हा जो संपूर्ण लाकडी सभामंडप आपल्याला पाहायला मिळतोय याची निर्मिती त्यांचे पणतू श्री कैलासवासी रघुनाथराव केशव यांच्या पत्नी सौ सीताबाई साहेब यांनी अठराशे दोन मध्ये केले. म्हणजे एकच संदर्भ एवढा लागतोय की साधारण तीन एकशे वर्ष जुनं असं हे सुंदर मंदिर आहे. मंदिराचे द्वार बंद होती, पण त्याला असलेल्या झरोक्यातून आतमध्ये विराजमान असलेल्या श्री लक्ष्मीनारायणाचं सुंदर असं दर्शन घेतलं आणि मग मंदिर परिसरात थोडा वेळ थांबलो. मंदिर परिसरात अजून काही माहिती मिळते का या उद्देशानं थोडी शोध मोहीम केली. फारशी काही माहिती न मिळाल्यानंतर मी इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. एक तासाभरापूर्वी जेव्हा या मंदिर परिसरात आलो होतो तेव्हा एक वेगळी शांतता होती आणि आता मंदिर परिसरात या चिमुकल्यांचा एक सुंदर असा किलकिलाट सुरू झाला होता. मित्रांनो, या श्री विष्णू मंदिरातून आपण जेव्हा बाहेर पडतो त्याच रस्त्यानं सरळ पुढे आपल्याला जायचंय चावडी चौकाकडे आणि ह्या चावडी चौकाच्या थोडं पुढे गेल्यावरती उजव्या हाताला कुरुंदवाडमधलं अजून एक अत्यंत महत्त्वाचं असं जे स्थान आहे म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं विश्रांती स्थान म्हणून ज्याला ओळखलं गेलंय ते मंदिर इथं आहे. आता आपण त्या मंदिराकडे जातोय. या परिसराला राजवाडा परिसर या नावानं देखील ओळखलं जातं. त्या कमानीतनं आपण आलो, इथं डाव्या हाताला या बोळात वळतो आपण. या बोळातून आपण समोर येतो आणि पुन्हा आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय, जिथं आपल्याला समोरच श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं विश्रांती स्थान असलेलं हे जे मंदिर आहे याची ही पाटी वाचायला मिळते आणि ह्या द्वारातून आपण मंदिराच्या परिसरात प्रवेश करतो.
मंदिराच्या पाठीमागे जेव्हा आपण येतो तेव्हा ह्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे हे पाहायला मिळतं. त्याचसोबत हा भला मोठा औदुंबर वृक्ष देखील आपल्याला मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला पाहता येतो. आणि इथली संपूर्ण माहिती देण्यासाठी इथले जे गुरुजी आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि या स्थानाचं महात्म्य आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या स्थानाचं महात्म्य गुरुचरित्रातल्या अध्याय क्रमांक अठरा ओवी क्रमांक चौदामध्ये गुरु कुरवपुर महागहन कुरुक्षेत्र तेची जाण कृष्णा पंचगंगा संगम अतिउत्तम परियेसा असं त्याचं या स्थानाचं सार्थ वर्णन केलेलं आहे. जिथं कृष्णा आणि पंचगंगेचा संगम आहे त्या संगमावरती हे स्थान वसलेलं आहे. इथं श्रीपाद श्रीवल्लभांचं विश्रांती स्थान. जागेचं मूळ इतिहास जर बघितला तर या जागेमध्ये पूर्वी कुरण होतं आणि कुरण म्हणजे शेती. शेतामध्ये काम करत असताना तो जो मजूर आहे त्या मजुराचा खुरप पाषाणावरती आघात झाला आणि तिथून रक्ताची चिळकांडी उडाली. चिळकांडी उडाल्यानंतर तो भयभीत झाला आणि त्यानं मालकांना जाऊन हा प्रकार सांगितला. मालक आले, त्यांनी आत्ता जिथं पादुका आहेत तिथली स्वच्छता केली आणि तिथं बघितलं तर तिथं या पादुका त्यांना दिसून आल्या. त्या दिवशी रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी दृष्टांत दिला, ही जागा माझी विश्रांतीची आहे आणि त्या ठिकाणी माझी तशी व्यवस्था कर. तेव्हा त्या आज ही जागा मूळ जैन समाजाच्या पाटलांची, आता जे वंशज आहेत त्यांचे पूर्वजांनी ही जागा ती त्यांची इथं पूर्वी कुरण म्हणजे शेती होती, ही जागा तिथं स्वच्छ केली. आणि हा जो गाभारा आहे हा गाभारा त्या काळात चौ साधारण चौदाव्या शतकामध्ये त्यांनी बांधून दिला. आणि आमचे पूर्वज जे कोण असतील ते त्यांना या पूजेच्या साठी जमीन दिली. त्या जमिनीच्या उत्पन्नातून महाराजांचं रोजचं जे दैनंदिन पूजा अर्चा नैवेद्य आहे त्यासाठी जमीन दिली. आज तागायत ते काम तसंच आजची पिढी आमची करते. या जागेमध्ये त्यांनी हे बांधून दिलं. नंतर हे जे मंदिर जे आता आहे हे पटवर्धन संस्था संस्थानिकांच्याकडे गाव आलं, त्यावेळेला त्यांनी हे मंदिर बांधून दिलं. आणि आता कालाच्या ओघामध्ये मंदिराची पडझड झाली. साधारण हे दोनशे वर्षापूर्वीचं हे जुनं बांधकाम जीर्णोद्धार करायचा असा मानस दत्त महाराजांच्या कृपेनं सिद्ध आता सुरू झालेला आहे. अर्ध काम झालेलं आहे. हे अर्ध काम तुम्ही बघतायच आहात.
आणि पुढचं अर्ध काम अजून व्हायचं आहे, पण महाराजांच्या परवानगीशिवाय औदुंबर वृक्ष आणि पिंप अश्वत्थ वृक्ष, जो अश्वत्थ त्यांच्या काळातला साधारण चौदाव्या शतकातला आहे, त्याला हात न लावता या मंदिराचं काम करावं असं महाराजांनी एक प्रकारचा संकेत दिला आणि त्याप्रमाणे हे काम सुरू झालेलं आहे. दैनंदिन रोज पहाटे सकाळी साडेसहा वाजता, सकाळी अकरा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता ती त्रिकाळ स्नान महाराजांना करून पूजा केली जाते. धूप दीप आरती शेजारती संध्याकाळी होते. आणि भक्तांच्या वतीनं अभिषेक असतील तर अभिषेक, महापूजा, भक्तांच्या ज्या सेवा असतील त्या इथं आम्ही महाराजांच्या कृपेनं पार पाडतो.
गुरुजी, जर भाविकांना इथं यायचं असेल आणि अभिषेक सांगायचा असेल किंवा आपल्याशी संपर्क करायचा असेल तर ते आपला संपर्क क्रमांक,
माझा नंबर दिलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला माझ्या तोंडून जर नंबर हवा असेल तर चौऱ्याण्णव एकवीस वीस झिरो चार एक्क्याण्णव हा माझा भ्रमणध्वनी नंबर आहे. आणि बोर्डावरती इथं महापूजा जे काही सेवा करायची असतील त्या तिथं दिलेल्या, त्या तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही सांगाल त्या दिवशी आम्ही करून घेऊन, तुम्ही येणार असाल प्रसाद तर तुम्ही स्वतः करू शकता, तुमच्याकडनं करून घेऊ शकतो. नसेल तर तुम्ही सांगाल त्या दिवशी आम्ही महाराजांच्या चरणावरती ती सेवा करून तुम्हाला प्रसाद पोटा पोस्टानं पाठवून देऊ शकतो.
मंदिराची वेळ काय आहे
सकाळी साडेसहा वाजता मंदिरात सकाळची पूजा होती, काकड आरतीसह सकाळची पूजा, दुपारी सकाळी अकरा वाजता माध्यान्ह पूजा आणि संध्याकाळी सात वाजता शेजारतीची पूजा, अशा तीन वेळा पूजा होतात. मग सकाळी साडेसहा वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत पादुका दर्शनासाठी उघडे असतात.
आणि
अकरा वाजता दुपारची पूजा झाली की वस्त्र घातलं जातं, ते संध्याकाळी सात वाजता सातच्या पूजेला काढलं जातं आणि परत स्नान घातल्यानंतर पुसून पुन्हा पादुकांच्यावरती वस्त्र घातलं जातं. म्हणजे सकाळी साडेसहा ते अकरा आणि दो संध्याकाळी सात ते साडेसात या दरम्यान तुम्हाला पादुका बघायला मिळतात. त्यावेळेचा जो वण आहे ते अजूनही पादुकांच्या वरती खुणा तशाच आहेत.
कोणा तशा
तुम्ही बघू, दूध घातल्यानंतर त्या स्पष्टपणे दिसू शकतात. हो हो.
स्पष्टपणे दिसतात. आता आपण इथं जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे. भाविकांकडे आपण काही आपली काही मागणी असं मी म्हणत नाही, पण आपण काही आवाहन करू शकता का? म्हणजे
जे दत्त महाराज जी बुद्धी देतील त्याप्रमाणे भाविकांनी त्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या आपल्या ऐपतीप्रमाणे ते एक रुपया दिला तरी महाराज जे जे सा बुद्धी देणार त्याप्रमाणे ते करून घेणार. त्याप्रमाणे ज्याची त्याच्या इच्छेनं त्याने ते देऊ शकतात. त्याचं डिटेल तुम्हाला बँकेचं डिटेल तिथं लावलेलं आहे, तुम्ही ते देऊ शकता. डायरेक्ट बँकेच्या अकाउंटवरती पाठवून देऊ शकता. अभिषेकाचे असतील ते मात्र पुजारीच्या अकाउंटवरती, म मंदिराच्या जीर्णोद्धाराची पुजाऱ्याच्या अकाउंट पुजाऱ्याकडे नको, ते बँकेच्या ह्याच्यावरती.
पूजा जीर्णोद्धारामध्ये आता आपण काय काय इथं सुविधा
आता अर्ध काम झालेलं आहे, अन्नपूर्णा भवनाचं काम झालं आहे, स्वारींच्या खोलीचं काम झालं आहे, भक्तांच्यासाठी ज्या काही दत्त या अमुक तमुक ज्या काही सेवा करायच्या आहेत त्यासाठीचा हॉल हा आता सध्या झालेला आहे. वरच्या बाजूला भक्त निवासासाठी रूम वगैरे करायची आता पुढचं प्रयोजित आहे, नियोजन आहे, त्याप्रमाणे ते काम जसा फंड गोळा होईल त्याप्रमाणे ती समिती जी आहे बांधकाम समिती ती काम करते आहे आणि महाराजांच्या कृपेने उत्तम प्रकारचं काम सुरू आहे.
नियोजन आहे? खूप छान माहिती आपण दिली. अवधूत चिंतन.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जसं पालखीमध्ये वाडीला उत्सवमूर्ती असते तशी उत्सवमूर्ती आतमध्ये.
हां, होय का?
हा, त्याच्यातून
हे स्थान काय आहे?
हे ठकार स्वामींची समाधी. तिथे ठकार स्वामी म्हणून सिद्ध पुरुष होते, त्यांची ती समाधी, जिवंत समाधी.
अच्छा, बर, त्यांची समाधी. होय का?
वाडीला कसं रामचंद्र योगी, मौनी स्वामी, नारायण स्वामी आहेत, तसं इथं ठकार स्वामी.
हो, ठकार स्वामींची इथे. अरे वा,
काय ते आम्ही सुस्थितीत करून द्या असं पुजाऱ्यांनी त्या ट्रस्ट कमिटीला सांगितलं आणि त्यांच्याही डोक्यात तसंच होतं, प्लॅन आराखडा तसाच केला होता.
बर.
पण ते काय त्यांनी बुद्धी दिली असेल, काय कुणाच्या मनात आलं, ते जुना जसं हे इतक्या चौ तेराव्या शतकातलं आहे तसंच हे लोक असावा असं म्हणून ते त्यांनीच करून घेतलं.
हां, हा औदुंबर वृक्ष.
हा औदुंबर आता हल्लीच आहे, तरी तरी एक शंभर एक वर्षाचा आहे.
अच्छा, बर बर बर, याच स्थानी होता.
त्याच्या आधी जुना जो औदुंबर होता याच स्थानी आणि आपणच आलेला आहे, तो लावलेला वगैरे काही नाही.
अच्छा अच्छा, तो आणि हा हा जो पिंपळ.
अश्वत्थ अश्वत्थ मात्र तेव्हापासून. महाराजांचे दोन वृक्ष आहेत, अश्वत्थ आणि औदुंबर, दोन्ही त्यांनी आपल्या सेवेत ठेवलेले आहेत.
अच्छा, ठेवलेले. चला, खूप छान माहिती दिलीत आपली, धन्यवाद. लवकरच भेटू आपण. तर मंडळी, असा होता आजचा आपला श्री क्षेत्र कुरुंदवाडमधला हा छोटासा प्रवास. सकाळी आपण श्री विष्णू लक्ष्मीचं जे मंदिर आहे त्याचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आत्ता आपण कुरुंदवाडमध्ये असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जे विश्रांती स्थान आहे त्या स्थानी येऊन त्यांच्या पादुकांचं आपण दर्शन घेतलंय.
मित्रांनो, आपल्याला जर का माझा आजचा हा प्रवास ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया पुढे एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.